अतिशय आनंद मला या ठिकाणी होतो आहे की पाचव्यांदा दिग्रज दारवा नेर या मतदारसंघातल्या जनतेनी मला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे बहुमताने आणि प्रचंड या ठिकाणी विश्वास राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादा साहेबांवर आणि या सरकारवर लोकांचा होता आणि सुद्धा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनेक निर्णय सर्वसामान्य लोकांसाठी घेतले आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता ही समाधानी होती आणि विकासाच्या सुद्धा हा मतदारसंघ कुठेतरी प्रगतीपथावर आहे आणि म्हणून प्रचंड विश्वासाने मला जनतेनी परत या ठिकाणी संधी दिलेली आहे राज्य सरकारने लाडकी बहीण योजना या योजनेचा कितपत फायदा झालेला आहे लाडकी बहीण योजना ही एक योजना आहे अशा अनेक योजना म्हणजे समाजातला अनेक घटक मग शेतकरी असेल शेतमजूर असेल वयोवृद्ध लोकं असतील विद्यार्थी असतील बेरोजगार असतील आमची माता भगिनी असेल अशा सर्व समाजातल्या घटकासाठी सरकारनी वेगवेगळ्या योजना आणलेले आहेत राबवलेले आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना या सरकारबद्दल विश्वास आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा निकाल जर आपण पाहिला तर या ठिकाणी त्याच्यावरून तुम्हाला चित्र स्पष्ट होते की जनता ही या सरकारच्या पाठीशी आहे